भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूचे व्यसन एक मनोविकार. मार्गात प्रवेश करून निश्चय केला आता कधीच नाही पिणार. माझे नाव रामकिशन नारायणजी कापसे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या परिवारात आम्ही एकूण चार सदस्य आहोत. मी, माझी पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा आमचा परिवार आहे. आमचे मार्गात येण्याचे मुख्य कारण म्हणजे मला असलेले दारूचे वाईट व्यसन. मी खूप दारू पित असायचो. आर्थिक परिस्थिती सुद्धा हलाखीची होती. व्यवसाय ऑटो दुरुस्ती करणे आहे, त्यामुळे माझ्याकडे ऑटोचे मालक आणि ड्रायव्हर जास्त प्रमाणात यायचे. त्यामध्ये काही माणसे दारू पिणारी असायची तर काही दारू न पिणारे सुद्धा असायची. काही माणसे दारूचे व्यसन न करणारी होती. ती माणसे नेहमी मला समजावत होती की तू दारू पिऊ नकोस, परंतु मी त्यांनी समजावलेले मनावर घेत नव्हतो. ते मला म्हणायचे की तुझा परिवार आहे, तू एवढा दारू पितो, त्यामुळे तुझा परिवार रस्त्यावर येईल. तू एक नावाजलेला आणि चांगला ऑटो दुरुस्त करणारा म्हणून प्रसिद्ध आहेस, त्यामुळे तुझे नाव खराब होईल. पण तरीही मी त्याक्षणी समजलो नाही. त्याक्षणी प्रत्येक दिवसाला तीन चार वाजले की माझ्या शरीरात एक प्रकारची विकृत शक्ती जागी झाल्यासारखे होत होती. त्यामुळे मी रात्री परत दारू पित होतो. माझी रोजची मिळकत आठशे ते नऊशे रुपये होती, पण मी घरखर्च चालवायला घरी फक्त शंभर रुपये देत होतो. मी दारू पिल्याशिवाय जगू शकत नव्हतो. रोज दारू पिऊन घरी जात होतो आणि माझ्या पत्नीला रोज खूप वाईट शब्दात बोलत होतो. माझ्या परिवारात माझ्यामुळे खूप अशांती पसरलेली होती. रोज घरी पत्नी सोबत भांडण व्हायचे आणि त्यावेळी माझी मुले सुद्धा लहान होती. ते माझी अशी रोजची वागणूक बघून खूप घाबरायचे. माझ्याकडे किस्तवारी घेतलेले दुचाकी वाहन आहे. ते वाहन घेताना त्या वाहनाची किस्त दोन हजार रुपये महिना देणे ठरले होते. पण दारूच्या व्यसनामुळे मला ती किस्त जमा करायला सुद्धा पैसे शिल्लक राहत नव्हते. मी खूप त्रासून गेलो होतो, पण दारूचे व्यसन माझ्याने सुटत नव्हते. तसेच त्यावेळी माझ्या मुलीच्या गळ्यात गरगर असा आवाज येत असायचा, त्यामुळे तिला गळ्याचा खूप त्रास व्हायचा. तिचा गळ्यात गरगर आवाज येण्याचा त्रास दूर करण्यासाठी मी भरपूर डॉक्टरी उपचार केले, त्यामध्ये सुद्धा भरपूर पैसा जात होता.
पण तिला काहीही आराम मिळत नव्हता. रात्रभर माझी मुलगी त्या त्रासात जीवन जगत होती. त्यावेळी मला काय करावे ते सुचत नव्हते. पण मला माहीत होते की माझे दोन भाऊ रामप्रसाद कापसे आणि शिवप्रसाद कापसे हे परमात्मा एक मार्गात आहेत आणि ते मार्गातील पक्के सेवक आहेत. मार्गात येण्यासाठी दारूचे व्यसन सोडावे लागते हे आम्हाला माहीत होते. परंतु मी दारूचे व्यसन सोडू शकतो यावर माझ्या पत्नीचा माझ्यावर विश्वास होत नव्हता. आमच्या घराजवळ एक परमात्मा एक मार्गातील सेविका चंद्रकलाबाई बिसने राहत होत्या. त्यांना आमच्या घरची संपूर्ण हकीकत माहिती होती आणि त्यामुळे त्या आम्हाला नेहमी म्हणत होत्या की तुम्ही मार्गात या. मी तेव्हा त्या चंद्रकलाबाई बिसने यांना म्हणत होतो की माझी पत्नी जेव्हा मला म्हणेल तेव्हा मी मार्गात येईल. त्याच परिस्थितीत माझ्या मुलीचा गळ्याचा त्रास देखील वाढतीवरच होता. त्यावेळी तिला दवाखान्यात घेऊन जायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. त्यावेळी आमच्या अशा परिस्थितीला कंटाळून माझी पत्नी व मी आम्ही दोघांनी मिळून मार्गात येण्याचा पूर्णपणे विचार केला. नंतर मी आमच्या घराजवळ राहत असलेल्या चंद्रकलाबाई बिसने यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली. त्यानंतर मी आपल्या घरी जाऊन जुन्या पूजेचे विसर्जन केले आणि घराची पूर्णपणे साफसफाई केली. त्यानंतर आम्ही सर्वे मार्गदर्शक श्री शोभेलालजी कुसराम काकाजी यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाविषयी पूर्णपणे माहिती दिली आणि सांगितले की हा मार्ग मरण्याचा आहे, तुला जे दारूचे व्यसन आहे ते व्यसन सोडूनच तुला मार्गात प्रवेश करावे लागेल. मी माझ्या मार्गदर्शक काकाजींना म्हटले की मला मान्य आहे आणि मी मार्गात प्रवेश करण्याकरिता पूर्णपणे तयार झालो. नंतर त्यांनी आम्हाला सात दिवसांचे साधे कार्य दिले. तेवीस मे दोन हजार बारा या दिवशी आम्ही कार्यास सुरुवात केली. आम्हाला त्या सात दिवसाच्या कार्यातच सुखसमाधानी लाभली. माझे दारूचे व्यसन पूर्णपणे सुटले आणि माझ्या मुलीला जो गळ्यात आवाज येण्याचा शारीरिक त्रास होता तो सुद्धा पूर्णपणे बरा झाला. आम्ही मार्गात प्रवेश केल्यावर आमच्या घरची आर्थिक परिस्थिती देखील उंचावली व मी ज्या दुचाकी वाहनाची किस्त मार्गात नसताना भरू शकत नव्हतो ती किस्त मार्गात आल्यावर सुरळीत भरली. पुढे आमच्या जीवनात सर्व समाधानी असल्यामुळे आमच्या मार्गदर्शकांनी आम्हाला त्यागाचे कार्य दिले.
आमचे त्यागाचे कार्य कुठलीही अडथळे न येता पूर्ण झाले आणि दोन हजार पंधरा या वर्षी माझ्या घरी त्यागाचे हवनकार्य पार पडले. दोन हजार सोळा या वर्षी माझ्या घरी नववे हवनकार्य सुरळीत पार पडले. आता आम्ही सर्व पूर्णपणे सुखसमाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव रामकिशन नारायणजी कापसे. पत्ता घोटी गोरेगाव, जी गोंदिया. सेवक क्रमांक छत्तीस हजार दोनशे एकतीस. मार्गदर्शक श्री शोभेलालजी कुसराम. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.